भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन समारंभ रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण पोलीस परेड ग्राउंड, विश्रामबाग, सांगली येथे सकाळी सव्वा नऊ वाजता होणार आहे. या कार्यक्रमात स्थानिक लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवानांच्या पत्नी आणि आईवडील यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले आहे. ध्वजारोहणाचा समारंभ सुरू होण्यापूर्वी पंधरा मिनिटे आसनस्थ व्हावे आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं कोणतीही बॅग सोबत आणू नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. अधिकाधिक नागरिकांना हा सोहळा घरबसल्या पाहता यावा यासाठी नागरिकांनी वेबसाईटद्वारे होणारे थेट प्रक्षेपण पाहावे. मुख्य शासकीय समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावे यासाठी दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ ते दहा वाजेपर्यंतच्या दरम्यान ध्वजारोहणाचा किंवा इतर कोणताही शासकीय किंवा अर्धशासकीय समारंभ आयोजित करण्यात येऊ नये. जर एखाद्या कार्यालयास अथवा संस्थेला आपला स्वतःचा ध्वजारोहण समारंभ करावायचा असल्यास त्यांनी तो समारंभ सकाळी साडेआठच्या पूर्वी किंवा दहा वाजल्यानंतर करावा असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.